बेसन लाडू करायचे म्हटले तर बेसन भाजताना हात खूप दुखतात. आज आपण हात न दुखता बेसन कसे भाजावे हे पाहणार आहोत. तुपाचे प्रमाण योग्य पाहिजे. तूप जर जास्त झालं तर लाडू खाली बसतात, मऊ होतात, डब्यातही एकमेकांना चिकटून राहतात. तूप कमी झाले तर लाडू कोरडे पडतात. आज आपण तुपाचे योग्य प्रमाण, दाणेदार, गोल गरगरीत, टाळ्याला न चिकटणारे, हात न दुखता बेसन लाडू कसे करायचे हे पाहूयात. हरभरा डाळ अर्धा किलो घेतलेली आहे. हरभरा डाळ घेताना अशा टपोरे दाणे असलेली हरभरा डाळ घ्यायची. आता ही आपण हलकी हलकी भाजून घेणार आहोत. गॅस मध्यम केलेला आहे आणि डाळ भाजून घेऊया. एक सहा ते सात मिनिट आपण डाळ भाजून घ्यायचा आहे. डाळीचा रंग नाही बदलायचा आहे, पण डाळ थोडीशी भाजली गेली पाहिजे. अशा पद्धतीने भाजून घेऊया. डाग पडेपर्यंत भाजायची नाहीये, फक्त सहा ते सात मिनिटच भाजून घ्यायची आहे मध्यम आचेवर. सहा ते सात मिनिट डाळ भाजून घेतलेली आहे. आता ही थंड करून घेऊया. डाळीचा रंग साधारण बदललेला आहे. डाळ व्यवस्थित थंड केलेली आहे. एक दाणा तोंडात टाकून बघायचा, डाळ थोडीशी आपल्याला खाताना कडकडीत वाटते. तर ही दळून आणताना रवाळ दळून आणायचे, एकदम बारीक दळून आणायचे नाही. कणिक आपण आणतो त्या पद्धतीने दळून आणायचे नाही, थोडीशी दाणेदार बारीक रवा असतो त्या पद्धतीने दळून आणायचे. डाळ दळून आणलेली आहे आणि असे हात लावल्यानंतर अशी खसखशीत वाटते, खूप जास्त बारीक दळलेली नाहीये. तर अशा पद्धतीने दळायची म्हणजे लाडू दाणेदार होतात. यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तूप दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. साखर तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम घ्यायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे थोडीशी कमी जास्त करा. गोड आवडत असेल तर साडेतीनशे घ्या, कमी गोड पाहिजे असेल तर तीनशे ग्रॅम साखर घ्या. आता पिठी साखर वापरलेली नाही मी, साखर ही घरीच मिक्सरवर दळून घेणार आहे. तर ही पण एकदम बारीक पीठ नाही करायचं, थोडीशी दाणेदार ठेवायचं. बारीक रव्याप्रमाणे साखर आपल्याला दळून घ्यायची. बेसन भाजण्यासाठी ठेवलेला आहे, गॅस मध्यम ठेवायचा आणि आपण हे कोरडंच पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता हे कोरडं पीठ आपण सात ते आठ मिनिट भाजून घेऊया. मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. तूप टाकलं लगेचच पिठामध्ये तर आपल्याला तुपामुळे पीठ भाजण्यासाठी उशीर लागतो, कारण पीठ हे जड होतं, हात दुखतात भाजताना. यासाठी आपण कोरडं कोरडं पीठ सात ते आठ मिनिट भाजून घेऊया. आपण डाळ पण भाजून घेतली होती आणि कोरडं पीठ पण भाजणार आहे, त्यामुळे तूप टाकल्यानंतर आपल्याला खूप जास्त वेळ बेसन भाजावा लागत नाही. डाळ भाजल्यामुळे, पीठ भाजल्यामुळे आपले हात पण दुखत नाहीत. तूप एकदा घातलं की पीठ एकदम असं जाड होतं आणि परतता येत नाही भरभर. तर हे मी भाजून घेते. सहा सात मिनिट मी कोरडंच पीठ भाजून घेतलेलं आहे आणि कोरडं पीठ भाजताना खाली लागण्याची शक्यता असते. एकसारखं ढवळत राहायचं आणि गॅस मोठा नाही करायचा. अशा पद्धतीने पिठाचा रंग बदललेला आहे. आता आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. तूप टाकताना सर्व तूप टाकायचं नाहीये, थोडं थोडं तूप टाकायचं आहे आपल्याला. एक अर्धी पळी तूप मी सुरुवातीला टाकलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर पिठाच्या थोड्या गुठळ्या होतात, तूप याच्यामध्ये मिक्स होईल तसं. तर गुठळ्या झाल्या की आपण असं दाबायचं पिठाला आणि पीठ मोडून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या व्यवस्थित मोडतात आणि तूप एकसारखं पिठामध्ये मिक्स होतं. थोडं थोडं तूप रा-, घालत राहायचं आणि भाजत राहायचं आहे आपल्याला. एकदम सर्व तूप वापरायचं नाहीये, त्याच्यामुळे तूप थोडं थोडं घातलं की लाडू आपले एकदम असे दाणेदार होतात. या पद्धतीने पीठ आपल्याला दाबून घ्यायचं आहे आणि गुठळ्या मोडून घ्यायच्या. दोन मिनिटांनंतर मी अजून थोडं तूप घालून घेते. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने आपण पीठ भाजून घ्यायचं आहे.
सर्व तूप मी थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि पीठ असं मऊ झालेलं आहे. हे असं आपण परतताना आपल्याला जाणवते की त्याला असे भेगा पडत आहेत, या चांगले असे लेअर आलेले आहेत, पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यावर बरेच जण पीठ भाजत आल्यानंतर पाण्याचा दुधाचा हपका मारतात, तर आपल्याला पाण्याचा दुधाचा हपका मारण्याची गरज नाही आहे, कारण आपण हे रवाळ दळलेलं आहे. रवाळ दळलेलं आहे त्यामुळं आपले लाडू असतात ते दाणेदार होतात. पाण्याचा हपका किंवा दुधाचा हपका काहीही मारण्याची गरज नाही आहे. तुम्ही असंही ह्याचे लाडू बनवू शकतात. पण रंग काय आहे, थोडासा डार्क भाजायचा आहे आपल्याला. याच्यामध्ये पिठी साखर घातल्यानंतर रंग याचा थोडासा कमी होतो, तर थोडंसं डार्क रंगावर भाजायचं म्हणजे महिना दीड महिना हे लाडू चांगले टिकतात. तर हे तुम्ही पाहू शकता, असं दाबल्यानंतर अगदी पेड्यासारखं कणकेसारखं असं वाटत आहे. आणि असं व्यवस्थित दाबून दाबून हे भाजून घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये गुठ असतात, तूप घातल्यानंतर होतात, त्या मध्ये मध्ये कच्च्या राहतात, तसं राहायला नको म्हणून असं व्यवस्थित आपण दाबून दाबून हे पीठ भाजून घेतलेलं आहे. पीठ जर जसं भाजत येईल तसं तसं तूप हे सुटायला लागतं, म्हणजे पीठ आहे ते तूप सोडून देतं आणि पीठ असं एकदम मऊ होतं. एकाच वेळी जास्त तूप घालायचं नाही, नाहीतर तुपाचा अंदाज तुम्हाला येणार नाही आणि हे पीठ पातळ होईल. पीठ पातळ झालं तर लाडू आपले बसके होतील, व्यवस्थित आकार येणार नाही, गोल आकार येणार नाही, बसलेले लाडू तयार होतील आपले. एकदा लाडवामध्ये तूप जास्त झालं तर ते काढता येत नाही, यासाठी आपण थोडं थोडं अंदाजे तूप घालायचं आहे. इतकं असं पीठ मऊ झालं पाहिजे. जसं जसं भाजत येईल तसं तसं पीठ अजून मऊ होतं, यासाठी सुरुवातीला एकदम जास्त पीठ घालू नका. आणि आता हे भाजल्यानंतर असं परतल्यानंतर कढईला पीठ चिकटून राहत नाहीये, यावरून ओळखायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. पीठ सर्व असं एकत्र करून घेऊया. पीठ गरम आहे, कढई पण गरम आहे. एक तासासाठी आपण झाकून ठेवूया, म्हणजे पीठ आतल्या आत गरमीमुळे उमलून येईल. एक तासानंतर पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि तूप असं सुटलेलं आहे. पीठ एकदम तुकतुकीत दिसत आहे आपलं. साखर मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे आणि खूप जास्त बारीक नाही केलेली, अशी खसखशीत केलेली आहे, म्हणजे खायला लाडू एकदम चांगले लागतात या पद्धतीने अशी. आता आपण थोडी थोडी मिक्स करूया, एकदम सर्व मिक्स करायला नको. सहा सात वेलची आहेत, या फ्रेशली वाटून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकून घेऊया. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून घेऊया. थोडी साखर मिक्स करून घेतली, अजून थोडीशी टाकून घेऊया. आपण तीनशे ग्रॅम साखर वाटून घेतलेली आहे. साखर व्यवस्थित मिक्स केलेली आहे. साखरेचा रंग पांढरा असतो. आपण पीठ भाजलेलं आहे ते थोडंसं ब्राउनिश कलरवर भाजून घेतलं होतं, आता रंग थोडासा फिका झालेला आहे, परफेक्ट रंग आपला आलेला आहे. साखर व्यवस्थित मिक्स करायची आणि साखर मिक्स करताना कोमट किंवा गरम पिठामध्ये अजिबात मिक्स करायची नाही, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्स करायचे. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. पेढ्याप्रमाणे पीठ अगदी मऊसूद झालेलं आहे. बेदाणे लावून घेऊया.
आता लाडू वळल्यानंतर थोडासा हातावर असा फिरवून घ्यायचा, म्हणजे तुपाची छान तकतकी येते लाडवावर. अशा पद्धतीने गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे आपण आणि असा चमकत आहे. लाडू अगदी इझिली वळतात, तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. एकसारख्या आकाराचे न रेलणारे न बसलेले लाडू आपण तयार करून घेऊया. सर्व लाडू बनवून झालेले आहेत. आता वजनी हे एक किलोच्या प्रमाणात लाडू बनलेले आहेत. साधारण अठ्ठावीस लाडू झालेले आहेत मध्यम आकाराचे, दाणेदार, टाळ्याला न चिकटणारे, हात न दुखता आपण बेसन कसे भाजावे हे बघितलेले आहे आणि लाडू आपले तयार आहेत. एक तुम्हाला मी मोडून दाखवते. अगदी मऊ आणि दाणेदार बेसनचे लाडू बनलेले आहेत.